नमस्कार, मी ईशा भोस्तेकर, तुमचं all about books या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत विश्राम बेडेकर यांच्या रणांगण कादंबरीविषयी. एकोणीसशे एकोणचाळीस साली प्रथम प्रकाशित झालेली रणांगण कादंबरी मराठी साहित्य विश्वातील एक मानदंड म्हणून प्रसिद्ध आहे. विश्वनाथ चिंतामणी बेडेकर उर्फ विश्राम बेडेकर हे लोकप्रिय मराठी साहित्यिक, नाटककार आणि चित्रपट दिग्दर्शक होते. त्यांनी पंधराहून अधिक मराठी आणि हिंदी चित्रपटांचे दिग्दर्शन केले आहे. बेडेकरांना एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये त्यांच्या आत्मचरित्र एक झाड दोन पक्षीसाठी साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला होता. त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये मुंबईत झालेल्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद देखील भूषवले. रणांगण ही त्यांची एकमेव कादंबरी. कादंबरीचा काळ हा एकोणीसशे तीसच्या दशकाचा असून दुसऱ्या महायुद्धाच्या पार्श्वभूमीवर लिहिलेली आहे. कादंबरीचा नायक चक्रधर विध्वंस हा मुंबईतील सुशिक्षित सुखवस्तू तरुण आहे, तर नायिका हॅर्टा हिटलरच्या जर्मनीतून सुटलेली निर्वासित यहुदी म्हणजेच ज्यू आहे. यांच्यातील दुःखद प्रेम कहाणी दुसऱ्या महायुद्धाच्या जागतिक राजकारणावर व समाजावर प्रश्नचिन्ह निर्माण करते. या कादंबरीचे कथानक हे इटालियन बोटीतील जिनोवा ते मुंबई या अकरा दिवसाच्या प्रवासादरम्यान घडते. या बोटीत मुख्यतः जर्मनीहून हद्दपार झालेले ज्यू लोक व युरोपातून परत येणारे भारतीय लोक असतात. यहुदींना जर्मनीतून त्यांच्या मातृभूमीवरून हद्दपार केल्याने ते स्थलांतरितांचे जीवन जगतात. स्थलांतर ही जागतिक समस्या बनली आहे. स्थलांतरांमुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. स्थलांतरितांबद्दल आपल्या मनात द्वेष असतो. कादंबरी वाचल्यानंतर स्थलांतरितांचे प्रश्न काय आहेत, त्यांना कोणत्या अडचणींना सामोरे जावे लागते याची जाणीव आपल्याला होते. त्यामुळे कादंबरी वाचताना त्यांच्याविषयी मनात सॉफ्ट कॉर्नर तयार होते. या कादंबरीतील कथेचे वैशिष्ट्य म्हणजे ही साचेबंद प्रेमकथा नाही. या कथेतील नायक आणि नायिका यांचे पहिले प्रेम नाही, तर पुनर्प्रेम आहे. या कादंबरीत प्रेमाचा त्रिकोण आणि आयुष्याच्या नैराश्यातून उद्भवलेल्या प्रीतीचा अंत या सर्वांनी तयार झालेला भावविश्व कादंबरीच्या केंद्रस्थानी असल्याने ती वाचकांच्या मनाला भिडते. या कादंबरीचा प्रत्येक पान हा त्या कथेविषयी रुची वाढवत असतो. या कथेतील पात्रांच्या व्यथा, समस्या विश्राम बेडेकर यांनी कादंबरीत मांडल्या आहेत. इंग्रजी शिकण्याचा आटोकाट प्रयत्न करणारा कायटेल, जर्मन भाषेशिवाय एक शब्दही न समजणारी हॅर्टाची आई, डॉईश या मातृभाषेचा अभिमान असलेला लहानगा निरागस लुई, कोणाचाही आधार नसलेली लुईची आई, निर्वासित ज्यू लोकांचे प्रतिनिधित्व करणारी हॅर्टा, अब्दुल लतीफ या पात्रामुळे जगभर चाललेली युद्धसामग्री दलाली आणि युद्धामागचे नफ्याचे राजकारण यांची ओळख होते. वेगवेगळ्या पात्रांच्या पूर्वजीवनाच्या वर्णनातून युद्धपूर्व परिस्थिती, युरोपातील राष्ट्रांचे परस्पर संबंध, ज्यूंचा छळ या खेळातून उद्भवलेला द्वेषाचा परिणामांचे विचार विस्थापितांचे भवितव्य अशी एक व्यापक पार्श्वभूमी या कादंबरीला मिळते. विश्राम बेडेकर यांनी दोन घटनांचे एकत्रीकरण या कादंबरीत केल्याचे पाहायला मिळते. पहिली घटना म्हणजे प्रेम आणि दुसरी घटना म्हणजे युद्ध. या दोन्ही घटना परस्परांवर परिणाम करणारे आहेत हे या कादंबरीतून दिसून येते. उद्ध्वस्त प्रेमामुळे मन ही सुद्धा रणभूमी बनली आहे आणि म्हणूनच रणांगण हे तिचे नाव अत्यंत सार्थ ठरते. तुम्हाला आजचा बुक रिव्ह्यू कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.